पोलादपूर तालुक्यातील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळांची घटती संख्या, यामुळे अतिरिक्त ठरणारे शिक्षक, बंद होत असलेल्या शाळा, नाईलाजास्तव पालक व विद्यार्थी यांचा खाजगी शाळांकडे वाढता ओघ या संदर्भात प्रभावी उपाययोजना करावी याबाबतचं निवेदन गट विकास अधिकारी पोलादपूर व तालुका सरपंच संघटना राकेश उतेकर यांना निवेदनद्वारे शिक्षणवर्धक ठराव घेणाऱ्या पहिल्या दोन ग्रामपंचायतींना मनविसेकडून रोख 2100 रुपये व सन्मानपत्र प्रदान करण्यात येईल असं निवेदन नुकतेच देण्यात आले. या निवेदनात मनविसेने राज्यातील परभणी जिल्ह्यातील देऊळगाव दुधाटे ग्रामपंचायत, नांदेड जिल्ह्यातील पोफाळी ग्रामपंचायत, सोलापूर जिल्ह्यातील जवळा ग्रामपंचायत, बीड जिल्ह्यातील नांदूरघाट ग्रामपंचायत इत्यादी ग्रामपंचायतींचे उपरोक्त विषयाच्या संदर्भातील ऐतिहासिक व कौतुकास्पद निर्णय ठरावाचा उल्लेख करत त्यांनी राबविण्यात आलेल्या ठरावाचा उल्लेख करत पोलादपूरमधील शाळांसाठी पुढाकार घेतला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शिक्षण क्षेत्रातील सकारात्मक उपक्रमांचं समर्थन करते. सर्वच ग्रामपंचायतीत अशा प्रकारचा शिक्षणवर्धक ठराव करावा असं आवाहन निवेदनाद्वारे करण्यात आलेलं आहे. पोलादपूर तालुक्यातील ग्रामपंचायतींनी जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेणाऱ्या पाल्यांच्या पालकांचे करमाफीचा ऐतिहासिक व कौतुकास्पद ठराव करावा व शिक्षण क्षेत्रात प्रभावी व सक्रिय सहभाग घ्यावा. या संदर्भात पुढाकार घेण्यासाठी निवेदन गटविकास अधिकारी पंचायत समिती पोलादपूर व पोलादपूर तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष राकेशजी उतेकर यांना सोमवारी 1 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडून देण्यात आले. मनसे तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर यांच्या मार्गदर्शनात देण्यात आलेल्या निवेदनावेळी मनविसे तालुका अध्यक्ष ओंकार मोहिरे, मनविसे शहर अध्यक्ष प्रवीण पांडे, बाटू विद्यापीठ युनिट अध्यक्ष अथर्व शिंदे आदी उपस्थित होते.